लॅपटॉप बंद पडला वाटतं.
हं?
नाही, मी रोज खोलीत आल्यावर लॅपटॉप घेऊन बसलेले असताना आज चक्क आवरावरी केली आहेत म्हणून विचारलं.
Very funny. पण आज मी खूप खुश आहे म्हणून रूम एकदम चकाचक करून ठेवली आहे मी.
एवढा कसला आनंद झालाय?
सांगतो, बसा. तुम्हाला माहिती नाही मिसेस सायली, माझा आनंद माझ्या घरच्यांच्या आनंदातच आहे. आपले घरचे किती खुश आहेत.
माझ्यामुळे नाही, प्रतिमा आत्या परत आल्यात ना म्हणून सगळे खुश आहेत.
पण प्रतिमा त्याला परत आणलं कोणी? तुम्ही.
बोल, तिकडे सगळं ओके ना?
इथे काहीही ओके नाहीये. ह्या सुभेदारांचं सगळं मस्त चाललंय, पण आपल्यासाठी तर एकामागून एक भूकंपच होत आहेत.
काय काय झालंय आता?
इथे मायलेकी आणि किल्लेदार मिळून गाणी काय गातायत, मिठ्या काय मारतायत. पण मी त्या प्रतिमाला बजावून आले होते. हा? त्या अंताक्षरीच्या प्रोग्राममध्ये बाहेर यायचं नाही म्हणून गप गप रूम मध्ये बसून राहायचं. त्या सायलीचं आणि किल्लेदारचं गाणं ऐकल्यावरती आली लगेच बाहेर.
ईशपती, प्रतिमा ना डोक्यात जायला लागली माझ्या. तिला काही आठवत नाहीये जुनं, तरी सुद्धा दादा आणि सायलीपासून ती लांब का नाही राहते?
काय ते फॅमिली बॉन्ड वगैरे काय ते म्हणतात ना, तेच असेल. त्या मायलेकींचं तर असं आहे ना, त्यांना नातं माहित नाहीये एकमेकांचं, पण तरी सतत एकमेकींना चिकटून असतात.
आणि तुम्ही तिला इतकं प्रेमाने वागवता, इतकी केअर घेता, आणि म्हणूनच ती एक एक स्टेप आमच्या जवळ येते आता.
आज त्या जुनी गाणी ऐकून बाहेर आल्या हे एक पाऊल नक्कीच पुढे आहे.
पण हे सगळं फक्त तुमच्यामुळे पॉसिबल झालं मिसेस सायली. मला असं वाटतं की तुमच्यात आणि प्रतिमा आत्यामध्ये ना काहीतरी बॉन्ड आहे, नातं आहे काहीतरी, as if.
मला तर माझ्या आईचा स्पर्श आठवतही नाही, पण जेव्हा जेव्हा प्रतिमा आत्या माझ्याकडे बघतात ना तेव्हा असं वाटतं की माझी आई पण माझ्याकडे अशाच मायेने बघत असेल आणि माझ्या आईचा स्पर्श पण प्रतिमा आत्यांच्या स्पर्शासारखाच असेल. पण
पण पण काय?
पण मी तेवढी नशीबवान असेन का? प्रिया बघा ना किती भाग्यवान आहे. आश्रमामध्ये वाढून सुद्धा तिला तिची खरी आई भेटली. मला ना असं वाटतं की एकदा, फक्त एकदा माझ्या आईच्या पायांना स्पर्श करावा आणि तिचा आशीर्वाद घ्यावा. एकदा तिने मला मिठी मारून जवळ घ्यावं, फक्त एकदा. मला माझी आई परत भेटेल का?
सॉरी, ते तुम्ही रडत होता ना म्हणून सॉरी.
ठीक आहे सर.
I know Mrs Sayali, तुम्हाला तुमच्या आईबाबांचं प्रेम नाही मिळालं, पण ती कमी मी भरून काढेन. I promise you की मी नवरा म्हणून कधीच कमी पडणार नाही. माझं प्रेम तुम्ही एक्सेप्ट कराल ना?
बरं मला सांग, तिला काही काही आठवत नाही ना अजून तरी? मी काय बोलतोय, तिला काय? हॅलो?
मैत्रिणीशी बोलत होतीस ना?
हॅलो, अरे कट काय केला फोन?
हो बाबा, बाबा तुमचं काही काम होतं का?
हा, थोडं बोलायचं होतं तुझ्याशी.
हा बोला ना बाबा. हा बोला ना.
नाही नाही, बोलून घेणार असेल मैत्रिणीशी तर बोलून घे, आपण नंतर बोलूया.
नाही नाही, हे काही महत्वाचं वगैरे नाही हो, तुम्ही बोला ना.
कसं बाळा, माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी शेअर करायला मला तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही आहे. माझी बायको जशी माझ्यापासून दुरावली आहे तशीच तुझी आई पण तुझ्यापासून दुरावली आहे, हे कळते मला.
हो बाबा, आई आपल्याला ओळखत नाहीये ह्याचा जितका त्रास मला होतोय तितकाच तुम्हालाही होतोय ना.
आमचं नातं खूप घट्ट होतं अगं. पण आज तिच्या आवडीचं गाणं जेव्हा मी म्हटलं ना तेव्हा तर माझ्या डोळ्यात पाणी होतं, पण तिच्या डोळ्यात माझ्याबद्दल ओळख पण नव्हती ग.
हो, आणि त्या सायलीचा आईशी काहीही संबंध नसताना तिने सायलीला जाऊन मिठी मारली.
तिच्या डोळ्यातला कोरडेपणा मी सहन नाही करू शकत. पण ठीक आहे, माझं एक जाऊ दे, पण तुला तरी स्वीकारायला हवं.
बाबा बाबा आपण सगळे प्रयत्न करतोय ना, मग लवकरच आईची मेमरी परत येईल. तुमच्याबद्दलचं प्रेम, माझ्याबद्दलची माया तिला सगळं आठवेल. तुम्ही अजिबात काळजी करू नका.
तुझ्यासारखी समजूतदार मुलगी असल्यावर मला कसली आली आहे काळजी.
ही तुझी मुलगी आहे की नाही अशी शंका यायला लागली होती ना तुला? बघ मी तुला कसं गुंडाळलं ते. असंच तुझ्या त्या अर्ध्या मेंदूच्या बायकोला सुद्धा कसं गुंडाळून ठेवते की नाही बघच. तिला काहीही आठवणार नाही, ही जबाबदारी माझी.
पण काल कसली धम्माल मजा आली ना. Yes. पण डॅड, तुम्ही अजूनही तसेच फिल्मी स्टाईल नाही गाता?
अरे मग.
पण आता ते काही हिरो नाही राहिले.
असं कोण म्हणतं? हे मी नुसता हिरो नाही हा, रोमॅन्टिक हिरो आहे.
अच्छा.
क्या बात आहे डॅड. पण डॅड, तुम्ही नवीन गाणी गायला असतात ना तर आपणच जिंकलो असतो.
अश्विन, पण हार जीत इम्पॉर्टंट नव्हतीच. प्रतिमा तर स्वतःहून बाहेर आली, झालं आपलं काम.
हो ना, शेवटी सायलीच्या प्रयत्नांना यश आलंच.
बाबा, बाबा तुम्ही ओके आहात ना? नाही म्हणजे मगासपासून तुम्ही काही बोलत नाहीयेत म्हणून विचारलं.
नाही, मी ठीक आहे.
सायली, प्रतिमाचा चहा नेऊन देतेस?
होय.
ही काय पपलू किती आहे नागराज शेठ? अंताक्षरी सुभेदार म्हणजे काय लहान पोरं आहेत का काय?
पपलूगिरी तुझ्यासाठी असेल महिपत. ती सायली ना सायली, जाम हुशार आहे. हे अंताक्षरी वगैरे हे जे काय करते ना ते सगळं बरोबर फायदा करून घेते या गोष्टींचा. म्हणजे असं काहीतरी करून तेव्हा प्रतिमाची मेमरी परत येईल असं त्यांना वाटतंय. आणि एकदा का माझ्या बहिणीची मेमरी परत आली की मग ती काय काय बोलेल याचा अंदाज नाही रे तुला.
नागराज शेठ, तुमची वहिनी जर पोपटासारखी बोलायला लागली तर तुम्हाला लय महागात पडेल.
फक्त मला, फक्त मला महागात पडेल? चेहरा तुझा बघितलाय महिपतीनं, माझा नाही. मी काय काळे धंदे करतो, काय करतो, जे काय करतो तिला काही माहित नाही यातलं. कळलं?
नागराज शेठ, हो नागराज शेठ, तिनं माझ्याकडे बोट दाखवलं तर मी गप्प बसणार आहे का? हा, मी सोडणार आहे का? मी खड्ड्यात पडलो तर तुम्हाला काय काठावर बसून मजा बघू देणार आहे का? तुम्हाला पण खड्ड्यात घेणार, काळजी नाही करायची.
ए महिपत, महिपत, आपण एकाच झाडाच्या फांदीवर लटकलोय रे. ती फांदी तुटली ना तर आपण दोघी दंडीशी खाली पडू, दोघांनाही लागेल. हे आपापसात भांडण करून काही फायदा नाही. झालाच ना तर दोघांचाही सत्यानाश होईल.
असा कसा सत्यानाश होईल? मी आहे ना, मी जो उपाय सांगितला होता तो करायचा आणि यातनं मोकळं व्हायचं.
तू सांगितलेला उपाय म्हणजे?
20 वर्षापूर्वी केलं होतं ते. ते सक्सेसफुल झालं नसेल नागराज शेठ, पण आता करायचं. तुमच्या वहिनीचा मुर्दा पाडायचा, पाडावा लागणार, तो मी पाडणार, या हातानं पाडणार.
प्रतिमात्या, प्रतिमात्या, हो मी तुमचा चहा घेऊन येत होते. तुम्ही इथे बसून सगळ्यांबरोबर चहा घेणार? या ना, या.
आत्या, ये बस इथे. अगं.
बर, इथे बसा.